आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या Shivtej times या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
2026चा वार्षिक फूड फेस्टिवल उत्साहात साजरा. रायगड जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा खैरे खुर्द येथे सन 2025-2026चा वार्षिक फूड फेस्टिवलचे 1 जानेवारी 2026 रोजी रायगड जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा खैरे खुर्द येथे आयोजन करण्यात आले होते. सदरचा कार्यक्रम रोहा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक श्री मारुती पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व शुभहस्ते उद्घाटन करून संपन्न झाला. सदरच्या फूड फेस्टिवल कार्यक्रमात विद्यार्थ्यांकडून वेगवेगळ्या पदार्थांच्या विक्री व्यवसाय कसा करावा, तसेच बाजारामध्ये टिकून राहण्यासाठी स्पर्धात्मक व्यवहार कसा करावा हे उत्तमरित्या अभ्यासायला मिळाले. या प्रसंगी पोलीस निरीक्षक श्री मारुती पाटील यांनी शिक्षक वर्ग आणि विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात ग्रामपंचायत खैरे खुर्दचे विद्यमान सरपंच श्री मुजम्मिल अहमद गीते, पुढारी न्यूज चॅनलचे पत्रकार सागर जैन, ग्रामपंचायतचे तंटामुक्त अध्यक्ष अरुण कोंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच सदर कार्यक्रमात NES हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सुमय्या मुल्ला, चेअरमन सादिक खोत, सचिव असगर मुकादम, सल्लागार बशीर धनसे, सर्व समिती सदस्य आणि रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका तुलवे madam, Tariq sir, Shaikh sir, Fakir sir, Najma madam, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अब्दुल अहमद गीते, चे ट्रस्टी अध्यक्ष अब्बास मुकादम, उपाध्यक्ष अर्शद धनसे, सचिव गणी हुसेन पेडेकर, खैरेखुर्द ग्रामस्थ, माता पालक वर्ग, बिरवाडी पोलीस पाटील रवींद्र आयरे, नवखार पोलीस पाटील बठारे मॅडम, तलवडे पोलीस पाटील जाधव मॅडम, चाणगाव पोलीस पाटील भारती सुतार यांच्यासह पालक, ग्रामस्थ व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. फेस्टिवल कार्यक्रमाच्या निमित्ताने पोलीस निरीक्षक श्री मारुती पाटील यांना पत्रकार श्री शहानवाज मुकादम यांच्याकडून 2025 या वर्षातील केलेल्या कार्यक्रमाची आठवण म्हणून फोटो फ्रेम भेट देण्यात आली.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. मेरा नाम मरियम अब्दुल हमीद गीते है और मैं रायगढ़ ज़िला परिषद प्राइमरी स्कूल खैरे खुर्द उर्दू में पढ़ती हूँ. आज हमारे स्कूल में फूड फेस्टिवल लिया गया. ये फूड फेस्टिवल से हमें ये सीख मिलती है कि हम बिज़नेस कैसे किया जाता है और लेन देन कैसा होता है, प्रॉफिट लॉस कैसा होता है और हमें ये भी आइडिया मिलती है कि हम ज़िंदगी में आगे बढ़ने के बाद कैसा बिज़नेस कर सकते हैं. हमारे स्कूल में और भी प्रोग्राम्स होते हैं, जैसे sports, annual function, prize distribution etcetera. Thank you.
खरं म्हणजे रायगड जिल्हा परिषद उर्दू शाळा खैरे खुर्द यांनी आज जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे फूड फेस्टिवल, त्या मुलांचा उत्साह तुम्ही बघितलाच असेल की किती छान आहे, व्यवस्थित. म्हणजे एखादी व्यवसाय करायचा असेल, त्याच्यामध्ये कसा प्रॉफिट, कसा लॉस हे बघितलं. त्यांना आत्ताच जर बाळकडू जर मिळत असेल या शाळेतून, तर ते खूप म्हणजे स्वागतार्ह आहे. याचप्रमाणे जेव्हा असे हे व्यवसायात जातील, तेव्हा मोठमोठे हॉटेलिस्ट बनतील, चांगले एखादा व्यवसाय सांभाळतील किंवा सर्वच जर नोकरीच्या मागे लागले तर ती नोकरी न करता त्याच्यापेक्षाही चांगला बेनिफिट किंवा फायदे मिळतात, ते त्यांना माहिती आहे. त्यासाठी हा जो आजचा उपक्रम केलेला आहे तो खूप कौतुकास्पद आहे आणि याच्या पुढेसुद्धा असेच वेगवेगळे कार्यक्रम राबवून आपल्या शाळेचं नाव आणि आपल्या गावचं नाव ते उंचावतील, यात काही शंका नाही.
धन्यवाद.
Thank you.